तनतन करत आली, डायरेक्ट तिचा हात लागला प्रतिभाचा त्यात.
हा. सर्वात मोठी संजय गावाची.
अरे माझी आणि ह्याला मी उलटा सलाम ठोकतोय.
हा मग.
हट. आता बघायचंय किसमे कितना है दम.
अरे बनवून ठेवली.
अरे लोक मुद्दाम तुला मान ठेवायला. अरे कशाला माझा मान का.
Easy, easy, easy. Come on, come on, come on, come
नमस्कार मित्रांनो, मी strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? सकाळी सकाळी हुज्जत झालेली आहे माझी. आई, तू त्या सुजलला काय दिलं डब्यामध्ये? माझी चावी पण दिली बुलेटची.
अरे डब्यात कालवण दिला तर बुलेटची चावी कशी देऊ त्या कालवणात सांगू? काल तर काहीच नाही दिला, तो असाच गेला रिकामी.
मग माझी बुलेटची चावी कुठे सांग जरा आता.
बुलेटची चावी मला काय माहिती त्या.
मी तिथे ठेवतो, त्या त्या कोपऱ्यामध्ये ठेवतो.
मग तिथं मग तुझ्या वेदांनी घेऊन टाकली असेल तिथं. मी काही येडी आहे का कालवणाच्या डब्यात टाकायला?
सकाळी सकाळी सुजलचा मेसेज आला मला, हे बघ माझी चावी तुझ्याकडे आहे, माझ्या डब्यामध्ये होती. मग आता कशी जाणार त्या डब्यात चावी बुलेटची?
मग वेदांनी टाकली असेल. आता मी सुजलला खाली डबा देईल काय सांग बघू?
वेदांत झोपला.
त्यात कालवण मिळवून देईल, त्यात देईल काय? एवढी काही येडी आहे काय मी?
मग आता मला गाडी घेऊन जायला लागेल, मोठी गाडी.
जा चालत.
वा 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 वा, आई बोलते जा चालत. तुमचा भाऊ कार घेऊन जाणार आहे जिमला. गाडी स्टार्ट केल्यावरती एक छोटासा मंत्र आहे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतं क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आता हेच बोलत बोलत मी जिमला जाणार आहे. मी अगोदर फोर व्हीलरच घेऊन यायचो जिमला जाताना, पण इथे गाडी लावायला जागा नसायची. पण नशीब आज गाडी लावायला जागा आहे म्हणून गाडी कायदेशीर लावली. जिममध्ये पोहोचलेलो आहे. तुमचा भाऊ शूज घालून रेडी. चला जाऊ वर्कआउट करू. हा माझ्याबरोबर आज पंजा लावणार आहे. आता बघायचं आहे किसमे कितना है दम. काय बोलतो भाई? हा रेडी? बस, I am ready.
Let's do it. Come on, come on, come on, come on, come on. Yeah, boy. Come on, come on, come on, come on, come on. Chal boy, energy. Come on, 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 come on. Yeah. Come on, come on, come on. Easy, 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 easy. Come on, come on, come on, come on. Chal, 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 chal. Come on, come on. Easy, easy, easy. Full power. Full power. Come on, come on, come on.
वर्कआउट डन झालेलं आहे. आता बघू घरी जाऊन काय प्रतिभाने माझ्यासाठी बनवलेलं आहे. जस्ट घरी आले. प्रतिभा काय आहे का नाही? ए वेदांत इथे बेटा, इथे टोपी का घातली तू बेटा? टोपी का घातली आज? टोपी का घातली?
आज कंपनी बाप्पा नाही.
गणपती बाप्पा येणार आहे. ओके, तब्येत ठीक आहे ना तुझी? वेदांची तब्येत थोडी 19-20 आहे. ताप आलाय वेदांतला, सर्दी झाली, खोकला आलाय. जिमवरून आलोय आणि प्रतिभाने बघा हे छोले दिलेले आहेत खायला. अजून काय काय मिळणार आहे? पनीर बिनीर तरी घेऊन यायचं प्रतिभा, ते पण मीच घेऊन येणार, मीच तुला सांगणार. काय काय बोलतोय मी? हा,
तुम्ही घेऊन या, मी करून देईल.
तू नाही घेऊन येऊ शकत?
येईल घेऊन. आज उद्या मंगळवार आहे ना, उद्या घेऊन.
काय आज उद्या आज उद्या करते. चला खाऊ हे, अजून काय करणार. मित्रांनो, जिमवरून आल्यावर मी थोडंसं काहीतरी खातो आणि त्याच्यानंतर वेदांतला स्कूलला घेऊन जातो. पण आज वेदांत स्कूलला जाणार नाहीये. वेदांत, काय झालं बेटा, तुला स्कूलला नाही जायचं आज?
मला सर्दी येते आणि खोकला येते, म्हणून मी आज ट्युशनला गेलो. आज ना डॉक्टरकडे दवाखान्यात जायचे, मग जाणार ट्युशनला.
वेदांतचं म्हणणं असं आहे की स्कूलला वेदांतला आम्ही पाठवणार नाही. तर वेदांत बोलतो मला ट्युशनला जायचं आहे, पण सगळ्यात आधी आता आम्हाला दवाखान्यात जायचं आहे ना बेटा. आता वेदांतला डॉक्टरकडे दाखवून येतो, कारण की आज मंडे आहे, सोमवार आहे आज, तर मला पण आज मंदिरमध्ये जायचं आहे. सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार मंदिरात जाणं माझं फिक्स असतं.
सर्दी होते.
सर्दी होते. हा, बॉडी हलकी जरा.
वेदांत आता चाललोय दवाखान्यात घेऊन. ह्या विरार ईस्ट वेस्टचा ब्रिज कधी होणार आहे काय माहिती. गेल्या 5-6 वर्षापासून ब्रिज बनवतायत, अजून ब्रिज बनवून झाला नाही. खूप टाइम जातो ना इथे बेटा.
हा.
आणि उन्हाळा असेल तर बाप रे, एवढं ऊन असतं आणि त्यामध्ये उभं राहायला लागतं.
पप्पा,
हा बेटा,
काल बघितलं तुम्ही?
काय?
काल इथून टर्न मारून इथं आलेलो आपण, मग तिथं कल्याणचे लागते, मग डायरेक्ट कल्याणमध्ये घुसून जाते गाडी.
हा हो बरोबर, ओके. मित्रांनो, ही चप्पल जी आहे ती माझ्या फॅननी दिलेली आहे आणि हा माझा मित्र आहे. तो काय बोलतो, काय बोलतो खरं सांगायचं. मी हा व्हिडिओ काय व्हायरल नाही करणार.
बघा, कुणाला व्हायरल नाही करणार आणि करेल तरी फरक नाही पडत.
नाही नाही, हा चालेल.
सारखे चपला दिल्यात, मला बिलकुल नाही आवडला
हा काय चपला दिला बोलतो.
असं बोलला
पाहिजे.
बघितलं, माझ्या फॅननी एवढा चांगला प्रेमाने ही चप्पल दिलेली आहे गिफ्ट मला.
चुत्यासारख्या दिल्या.
आणि हा बोलतो, हा ह्याची फ्लिप फ्लॉप
भाई. पण हे बघ ना, त्याच्याकडे पण फ्लिप फ्लॉपच आहे ना.
पण ही कशी दिसते, एवढूसा तोंड त्याला,
बघा आणि हे बघा.
अरे ते पॅटर्न आहे भाई, डॉक्टर चप्पल आहे ती.
आणि त्याच्या पाय त्याचे अडकले पूर्ण.
एक इन शॉर्ट कशी दिसते ते सांग.
हा,
मित्रांनो, माझ्या इथे
तुझा नाही केलाय, तुझा नाही, ज्याने दिलाय
एक नंबरचा.
माझ्या माझा नाही, ज्याने दिलाय त्याच्या इज्जत.
त्यांनी चांगला नायकी बिकेचा फ्लिपफ्लॉप द्यायचा नाही. 200 वाले दिले.
200 वाले आई, 200 वाले, 200 वाले
200 वाले दिले, 200 वाले बोलतोय, 200 वाले.
नायकी बिकीची नाही.
मित्रांनो, सलाम ठोकतो मी माझ्या त्या मित्राला ज्यांनी खरंच माझ्यासाठी त्यांनी प्रेमाने दिल्या, आणि ह्याला मी उलटा सलाम ठोकतोय.
प्रेमाने दिली आहे.
काका, माझ्याकडे बघू पण नका.
काय आलं? हा
खरं सांगा एकदम मनापासून, तो काय आपल्याला काय बोलणार नाही का?
हा हा
तुम्हाला काय बोलणार नाही, कोण काय बोलणार नाही. खरं सांगा, चप्पल कशी वाटते? एकदम ऑनेस्ट रिव्ह्यू द्या, ऑनेस्ट.
हा, छान आहे भाई, बस काय काय यार.
ये यो, चल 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 चल.
फायनली अव्वलला चहा प्यायला येतो आम्ही, कॉफी पियाला.
तुम्ही छान बोलताय.
पॅटर्न आहे, पॅटर्न काकांना आवड.
काकांना चप्पल आवडली. हा दोघा तिघांना विचार भाई, पाहिजे तर अजून दोघा तिघांना विचार. हे भाई मित्रा एक मिनिट थांब.
नवीन लुक आहे, नवीन लुक आहे.
भाई ही चप्पल आहे माझी, ती कशी आहे बा? हा बोलतो बरोबर नाही.
एकदम ऑनेस्ट बोला, एकदम ऑनेस्ट बोल, कशी वाटते?
एकदम खरं सांग, असं नाही की
हा
एकदम बिंदास, काय नाही बोलत आहे, बिंदास बोल.
तुला कोण बोलणार. बिंदास.
अरे बोलू तर द्या त्याला.
चांगले दिसते.
चांगली आहे ना भाई? Thank you भाई. कशी आहे?
अरे हे लोक मुद्दाम तुझा मान ठेवायला बोलतात.
अरे अरे कशाला माझा मन कशाला काय बरोबर नाही भाई?
चप्पल वाटते एकदम.
बरोबर.
नवीन नवीन पॅटर्न आहे, नवीन पॅटर्न आहे,
म्हणजे पावसासाठी बरोबर.
हा पावसाळी बरोबर, नवीन पॅटर्न आहे.
नवीन पॅटर्न आहे.
फालतू वाटते. ते लोक तुझी इज्जत ठेवायला बोलतात,
काय का एवढ्या जण काय येडे काय रिव्ह्यू द्यायला यार?
Majority wins.
हा
तुझी इज्जत ठेवायला काका, तुझी इज्जत ठेवायला बोलताय.
काका खरं सांगा, माझी इज्जत ठेवायला बोलताय का प्यार मोहब्बत नाही बोलताय? नाही हा मग हा घे बघितलं काय यार सचिन तू यार.
ते उंदराला ते पाय असतात ना छोटे नखवाले, तसं
माझ्या ज्या मित्राने ऐक, माझ्या ज्या फॅननी मला ही चप्पल दिला त्याला मी सलाम ठोकतोय, कारण सगळ्यांनी तारीफ केली भाई या चप्पलची. saiyaara movie बघायला आलो होतो आणि त्याच्यामध्ये मग काय saiyaara काय ते XYZ, आणि त्याच्यामध्ये बघा त्याच्यामध्ये हा लॉकेट सेम टू सेम निघाला.
Saiyaara, Saiyaara ना काय ते आहे, ते तेच ते आहे ते. तो नाही, तो नाही, तो नाही.
म्हणजे हा गोल मोठा काढला ना तर बाकी सगळं सेम टू सेम लॉकेट आहे.
हा हा, कोइन्सिडन्स आहे भाई.
काय त्याचं नाव?
ऋषी कपूर नाही, क्रिश कपूर, क्रिश कपूर.
ऋषी कपूर नाही रे, क्रिश कपूर, क्रिश कपूर बरोबर. आणि सुजल, हे सगळं सुजलसाठी घेतलंय कारण की मी डाएटवर आहे, मी समोसा खाणार नाही ना कॉफी पिणार ना पॉपकॉर्न खाणार आहे.
कॉफी नाही बेटा, चाय.
चहा चहा हे भाई पाणी तर पिऊ शकतो ना भाई?
आपण पाणी
तुमचा भाऊ पाणी पितोय, कारण की हे सगळ्या गोष्टी आपण खात पित नाही, आपण बॉडी बनवायच्या हिशोबाने आहे, ते सगळं इग्नोर करतोय मी.
हो भाई, एकदम डाय संजय गाव एकदम प्रॉपर. ए पण हे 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 मी खाणार आहे.
हो, हे ह्याचा चालू आहे. अरे मग तुम्हालाच खायचे, मी नाही खाणार भाई, मी नाही खाणार, मी नाही.
वा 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 वा
Camera on, camera on. Last moment थोडासा चांगला होता. प्रशांत रडला, आमचा मित्र आहे तो प्रशांत रडत होता थोडासा.
एकदम भाई, एकदम फुल
स्टार्टिंगला थोडा आशिकी टू वाटला, नंतर यारियामधला हिरो वाटला, एंडिंगला पूर्ण 2 म्हणजे 5-1 मिनिटामध्ये फिरून टाकला.
मजा आली. एंडिंगला पूर्ण फिरवून टाकला.
पण माझा मित्र रडला रडला.
पण व्हिडिओ मध्ये, हा व्हिडिओ मध्ये दिसतच प्रशांताच्या डोळ्यात काय अश्रू होते.
हा अश्रू होते डोळ्यामध्ये. पहिल्याचा प्रेम याला आठवलं असेल कदाचित.
सॅल्यूट रे भाई, सॅल्यूट.
काय रे सॅल्यूट नाही पकडायला पकड.
अरे रडू नको, अरे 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 रडतोय प्रशांत भाई, फील आहे फील.
चले चल.
रडतोय, रडला रे तू.
अबे सॅल्यूट. मित्रांनो माझी हे जिंगाडे, माझी केस अशी होती ना पहिला, बघून गेलो लवकर. जिंगाडे हे बघ. तर मित्रांनो जस्ट घरी आलोय मूवी बघून. मित्रांनो प्रतिभाला मी बोललो कॉफी दे. प्रतिभा कॉफी देते का नाही तू?
अहो एकच कप बनवलेली दिली तुम्हाला, आता परत बनवायला लागेल मग.
मग कॉफी आहे का नाही?
पण आता परत बनवू काय मग? मग अशीच सांगायचं ना.
अरे बनवून ठेवली तर पीत नाही, फेकून द्यायला लागते. जेवण बनवून ठेवलेली असली तर पिणार नाही.
अरे पण मी जेव्हा मागतो तेव्हा द्यायची मला, बनवून ठेवायची गरजच नाही ना आई.
अरे
काय तुम्ही लोक बोलताय ना एक एक, खरंच ठेवायची नाही.
अरे ठेवायची गरज.
मी जेव्हा मागतो तेव्हा द्यायची मला, बनवून कशाला ठेवायची? कोण पितो माझ्याशिवाय?
अरे तू एकटाच पितोस, पण थोडी जास्त बनवते ना.
का बनव नाही, बनवून नाही ठेवायची.
मग तुझं
मी पहिलाच बोललो, एक कॉफी द्यायची, एक कप मला बस. त्यामध्ये साखर बिकर काय नाही टाकायची.
मग तू अगोदर सांगत जा, लक्ष लगेच भेटणार नाही, त्याला बनवायला थोडा टाइम लागतो ना.
2 मिनिटं पण नाही लागत आहे, पाणी उकळायचं आणि कॉफी टाकायची. काय बोलते तू पण.
अहो लय उद्योग करतात आई, हे लय उद्योग करतात. खाण्यावरून पण तसं, तू टायमावर देत नाही, टायमावर उठत नाही, सगळं टायमावर देते तरी पण नाव नाही, असंच करतात.
अरे पण तुला आता मी बोललो कॉफी देतो, देत का नाही मग?
कॉफी बनवायला काय टाइम नाही लागत, लगेच देईल. प्रेमाने बोललं तर बरोबर देईल, समजलं ना?
हॅम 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 करत यायचं नुसतं
अजून किती?
नुसतं अंगावरच येतात, काय पण बोललं की नाही.
अंगावरती.
Sorry sorry sorry.
हा असं आहे. अरे रे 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 रे,
लागला पोराला इतर.
लागला बघितलं?
काय ग प्रतिभा.
काय झालं?
अरे ही प्रतिभा आली, तो वेदांत बिचारा चणे घेऊन येत होता असा, चणे घेऊन प्रतिभा तनतन करत आली, डायरेक्ट तिचा हात लागला प्रतिभाचा त्या थाळीला आणि थाळीच त्या डोक्याला लागली, बा सगळे चणे खाली पडले.
हा हा, पण हे सर्वात कोणाची चुकी आहे मी सांगू? सर्वात मोठी संजय मामाची.
अरे माझी कसली, मी जर
हा मग
पण नाही नाही,
तुझ्याकडून कॉफी मागतोय, तू दिली, विषय संपला.
अरे मग
कॉफी नाही आहे, मी बनवून ठेवल्यावर तुम्ही पित नाही, मग तुम्ही हे नाही. अरे कॉफी मागितलं मागितलं लगेच दे ना.
लगेच असा उचलायचं का लगेच द्यायचा, त्याला पाणी ठेवायला लागतं जरा गरम.
अरे पण
मला एक सांग, तीन तीन काय कामाचे मग तुमचे? तीन तीन हे जे गॅस आहे ते काय कामाचे शेगडी?
ए ते चपात्या राहून दे, त्याला कॉफी कर.
जाऊ दे त्याला, द्या यार कॉफी त्याला, आधी शांत कर.
काय आलं बेटा, काय आलं? हा बाप्पा तो चणे मागतोय, तुम्ही चणे द्या ना त्याला.
त्याने देते ते बघ सोलून ठेवले, नको बोंबलत.
मग
का का का
मागे पुढे बघत जावा.
हा
जाऊ दे चल, काय नाही.
डोक्यात थोडीशी ठेव.
कॉफी आहे का नाही ते सांग मला पहिला, ते सांग.
कॉफी आहे, समजलं ना?
हा मग हे तीन, 1 2 3, तीन बर्नर काय कामाचे जर तुम्ही एक कॉफी नाही
आणून ठेवते.
अरे जा बनवून देते त्याला, लगेच बनवून द्यायचं प्रतिभा.
बनवून देत?
पण तू पण कशाला लगेच भडकतो ना, तू पण आरामात बोलून विषय संपवून टाक
नाही तर काय भडकम भडकी.
अरे मी आरामात बोललो की बोललो मला एक कॉफी बनवून दे, तर ती प्रतिभा बोलते कॉफी नाही आहे.
ना. मग
ए नाही बोलली नाही, थांबा.
नाही बोलली आई पहिला, काय बोलते तू?
काय का प्रतिभा?
नाही म्हणजे एकच कप अशी बनवते ना, जास्त नाही बनवत,
जाऊ दे,
मग
फेकून द्यायला.
आता काय लफडे चालले, काय लफडे चालले तुमचे बोल.
काय आलं बाप्पा, काय आलं? मी प्रतिभाला काय बोललो, मला कॉफी दे, तर ती काय बोलते कॉफी नाही आहे. ही काय हे काय बोलायची पद्धत?
मग हा मग
आणि ते झालं, ती बोलली हिचं चालू आईचं लगेच, ए तुला काय कॉफी पाहिजे? कॉफी बनवून ठेवल्यावर कोण पित नाही, आता मी एकटा पितो कॉफी, जेव्हा बोलेल तेव्हा द्यायची का नाही बनवून?
अरे बरोबर आहे, बनवून कशाला ठेवायची?
माझं काय चुकतंय का सांगा, माझं काय चुकतंय का सांगा. एक मिनिट, पहिला पप्पाने विचार, माझं काय चुकतंय का सांगा.
बनवून कोण ठेव, कॉफी बनवून ठेवतो कोण?
हा? मग आणि असं पण नाही पप्पा मी एकटा पितो.
अहो बनवून नाही ठेवत, थोडीशी उरते ना.
बरं उरते तर कशासाठी उरते?
पियत नाही तो म्हणून,
एकच कप
हा
नाही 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 नाही
तो कधी कधी पियत नाही.
कधी
गलत आहे, गलत गलत आहे.
एकच कप. आई गप तू, आई नको बोलू तू, तू नको ह्या गोष्टी
आ, तूच
जेवढी तो
नको बोलू.
बोल, तूच बोल, मी नाही बोलत.
तू प्रतिभाची साईड घेऊ नको आता, प्रतिभाची साईड तू घेऊ नको.
तुम्हाला माझा बोलणं लय कडू लागतो.
पप्पा मी काय बोलतोय बघा, एक कप मी पितो की नाही, एक कप पाणी उकळायचा, कॉफी टाकायची, झाला.
हा बस तेवढाच घ्यायचा त्याला.
उरायची प्रश्न. या आई तिला कव्हर करते, तिला कव्हर करते.
पुरायचा जास्ती कशाला, जास्ती कशाला बनवायची? एक अंदाजा घ्यायचा ना, एक कप मध्ये किती पाणी लागते, किती काय लागते, तेवढीच बनवायची.
मग बस.
संपला विषय बस.
किती रे घर डोक्यावर घेतलास एका कॉफीसाठी?
बरं आता
नाही बाबा,
आज पण ह्याच्या चक्कर
ह्याच्यानंतर ध्यान ठेवा, संपला विषय.
हे बघा ओ पप्पा, मी ना चहा पीत, ना दुधाची कॉफी पीत, ना बाहेर काय खात पीत, फक्त बाहेर पण ब्लॅक कॉफी पितो.
मध्ये वेदांतला लागला ना. बरोबर.
मग घरात नाही देत असेल तर सांगा, मी बाहेर पितो.
हा मग तो बोलल.
कशाला बाहेर पितोस? इथं भरून ठेवलं ना कॉफी.
मग आता कशी बोलली मग, मगाशी का नाही बोललीस?
हा मग आता कशी बोलली?
हा
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
जा जा बस जा आणि जा तुम्ही घरात.
जेव्हा बोलल तेव्हा.
जाऊ दे, मी बाहेर एक काम कर, नको बोलू, मी बाहेर जातो
अरे
ए शानपती करू नको जास्त, बस इथं.
पियाला, जातो मी बाहेर. ए चल रे झिंगाडे, ए झिंगाडे चल.
बाहेर आता बनवले कॉफी. आता ती कॉफी बनवली ती पिणार कोण? आमची आई कॉफी झाले, चल.
नको नको, तुला नाही नाही, मी बाहेर पितो.
ए ये कॉफी, चल. आता बसला, कॉफी झाले ना, आता बाहेर कशाला पितो?
नाही अरे यार, तुम्हाला त्रास होतो बाबा माझ्या कॉफीचा.
बस.
समजने वाले को इशारा कॉफी.
कशाला कॉफीचा त्रास होतोय, बस.
मग झिंगाडे जायचं बाहेर कॉफी प्यायला?
चल बाहेर चल.
ए
आई आबा आबा, प्रसन्न प्रसन्न बोलतोय.
प्रशांत, नखरे नको करू जा.
नाही नाही, येतो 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 येतो.
आता बस झाला. आता ह्याच्या पुढं काय आहे, तो बोलल तेव्हा लगेच बनवून द्यायची, परत त्याला बोलायचा चान्स द्यायचा नाही.
हा पॉइंट आहे.
संपला विषय बस. मग तुम्ही तिकडे काम करा नाही तर तिकडे काय करा, बस.
हे घे कॉफी.
आणि प्रशांत आला.
नाही, मी नाही, मला नको.
आणि तो तर बोलतोय चल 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 मनुष्याने.
मित्रांनो, आज पप्पांनी माझी साईड घेतली नाही असं नाही घेतली साईड असं नाही बोलू शकत.
सायचा सवाल बरोबर आहे ते.
जे सत्य आहे ते बोलले पप्पा.
हा.
या ब्लॅक कॉफी पियाला. प्रतिभा, साखर टाकलेस काय तू?
नाही.
हा
पिऊन बघ ना, डायरेक्ट कळेल ना.
अहो, नाही लागली.
नाही टाकले. अरे जेव्हा मी तिला बोलतो साखर टाकूनच देते, साखर टाकून, पण आज नाही टाकले, बरं झालं.
वाचले हा.
मित्रांनो, वेदांतला बाहेर घेऊन आलो रात्री, तर वेदांत बोलला मला चॉकलेट पाहिजे, त्याला चॉकलेट दिलं. एक चॉकलेट वेदांतचं इथेच कुठेतरी पडलं बघ प्रतिभा, मिळतंय का ते चॉकलेट बघ, कुठे कुठे पडलंय? हा बघ इथे बघ, माझा हात जाईल काय?
हम्म. त्यांचा हात.
हा भेटला. माझ्या वेदांतला मी 2 चॉकलेट दिले आहे ना बेटा. तर ह्यांना थोडंसं फिरवून आणतो, थोडंसं एक राऊंड मारतो, कारण प्रतिभा पण थकून जाते पूर्ण अख्खा दिवस घरी काम करून. तर थोडा एक रिलॅक्समधून एक राऊंड मारतोय. वेदांची पण तब्येत बरी नाही. बच्चा तुला पण एक राऊंड मारू ना पप्पा? आता घरी जायचं ना थोड्या वेळाने राऊंड मारून. चला तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोल बेटा,
जायचं.
Good boy.